गाडी वापरायची नाही गेस्ट हाऊस ला चहा शिवाय आणि एखाद्याला नाही लिहून द्यायचं म्हणलं तर मी काय करतो हे पुरंदाजी पण बघितले आणि शिरुद्धी पण बघितले त्यामध्ये मी आपल्याला सांगतो की

मार्केट कमिटीला भव्य शैक्षणिक संकुल बरं अरे अजित पवार असते त्यांना ती पंचेचाळीस कोटी दिले असते एवढे पेट्रोल पंप दिले असते काही लावली टाळायला उगीच वरिपी आदर राखतो काही पण आयला लागत काय काही साधता जागेवाडीला किती एकर जागा घेतली सव्वीस एकर जागा घेतली तिथं आता जनावरांचा बाजार तिथं भरवणार ते सगळे कसं उभं करतो बघा सुप्याला अठरा एकर जागा घेतली त्यालाही पैसे दिले तुम्ही काळजी करू नका तुम्ही माझ्या हातामध्ये एकच्याला जबाबदारी दिली जोपर्यंत माझ्या हातपाय हातात ना तोपर्यंत तुमचं भलंच करेल आणि माझ्या योग ज्या दिवशी मला वाटेल की आता माझ्यापेक्षा जास्त उजवा उमेदवार बारा अधिकाऱ्यांना मिळाला त्यावेळेस माझ्या मी बाजूला जाईल त्याच्यामुळं तुम्ही ती काळजी करू नका आणि कामगारांना मला सांगायचंय जे काही प्रश्न बाळासाहेबांनी प्रश्न म्हणजे केशवरावांनी प्रश्नाचं म्हणजे काहीतरी काही जणांचं दुखणं आहे काही गट आहे काही गावामध्ये एक एकाचा गट दुसऱ्याचा गट आता काही काही ठिकाणी मी जिल्हा परिषद दिली जिल्हा बँक दिली साखर कारखाना दिला तरी देखील अजून द्या आणि दुसऱ्याला दिला काय बिक त्याच्यामध्ये आधी ज्यांना मिळाला नाही त्यांचा आहे तर बाहेर करता होता खरेदी संघ आहे दोन संघ आहे कमिटी आहे त्याच्यामध्ये बारामती बँक आहे त्याच्यामध्ये खरेदी युक्ती संघ आहे खूप काही सांगताय तुम्ही काहीशी करू नका तुम्ही फक्त इथं आहात का इथं बसलेले त्यांनी सगळ्यांनी नीट इमारे इमारे पॅनल टू पॅनल बशी याच काम केलं ना तुम्ही तुम्हाला मी सांगतो बापूंच जसं पॅनल प्रचंड मताने निवडून आलं ना तसं आपलाही पॅनल निवडून देणार प्रचंड मताने पण सगळ्यांनी पॅनल टू पॅनल तुम्ही या वीस लोकांनी बघू शकता याच्याकडे

કયની પૂચ્રતરિય આરાગું? મી મી વનાંશય આટરગું? આથા વીરોદાકાંચે પણે પરકરના પીંરામજા. મી ना, ना। मी ज्यावेळेस तुमचा विधिमंडळामध्ये प्रतिनिधित्व करतो त्यावेळेस लक्षात माझ्या इंदापूर बारामती तालुक्या करता पृथ्वीराज त्यांच्यावर जबाबदारी सोपवली ते त्यांना पाहिजे ती सगळी मदत निघण्याचा पुरुषोत्व दादा आहे तिथं काय असेल तर तिथं मी मदत करतो महाराष्ट्राला मदत करत असताना माझं काय झालंय माळेगाव कार्यक्षेत्र सदोतीस गावाचं हे नेमकं बारामतीच्या हा भागात आहे इकडं कठीणपूर्ण इकडे दोन दो बारामती इकडे त्यांच्या इकडे सात टक्के इंदापूर आणि चाळीस टक्के बारामती त्या बाबा कड दादाकडं आखा तालुका पुरंदर तालुका